काचेव येथील तो खून अनैतिक संबंधाच्या संशयावरूनच चोवीस तासात खुनाचा उलघडा करण्यात पोलिसांना यश तीन संशयित आरोपींना अटक बावीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कस्टडी तासेगाव तालुका वाळवा येथील पांडुरंग भगवान शीत हे दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता दुचाकीवरून त्यांच्या शेतात जनावरांचे दूध काढण्यासाठी जात असताना कासेगाव वाटेगाव हद्दीवरती असणारा सांधर बीचा मार या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून दोन गोळ्या झाडून निघून खून केला होता मात्र हा खून कोणत्या कारणातून झाला ते उघड होत नव्हते यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कासेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हरिश्चंद्र गावडे कुरळ पोलीस स्टेशनचे प्रभारी विक्रम पाटील बाजीराव पाटील सह चार टीम तयार करून तात्काळ तपासाची चक्रे हलवण्यात आली यामध्ये सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीनुसार सुरेश नारायण ताटे राहणार इस्लामपूर विशाल जयवंत भोसले राहणार कामेरी व शिवाजी भीमराव भुसाळे राहणार मुळगाव उजलम तालुका बसवकल्याण जिल्हा बिदर कर्नाटक सध्या राहणार महादेवनगर इस्लामपूर या तीन संशयित आरोपींची नावे समोर आली त्यांना रात्री उशिरा ताब्यात घेऊन चौकशी केली असता सुरेश टाटे यांच्या पत्नीशी मयत व्यक्तीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता संशयातून यांच्या खुनाची सुपारी विकास भोसले व शिवाजी यांना लाख रुपयांना दिली असल्याचे सुरेश पांडुरंगाटे यांनी कबूल केलं यावरून त्यांना आज न्यायालयात हजर केले असता दिनांक बावीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असल्याची माहिती इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी पत्रकार परिषद मध्ये दिली सदर कारवाईमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री राही सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गावडे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत सहाय्यक निरीक्षक कृपाली बोबडे पोलीस उपनिरीक्षक श्री जयनाथ चव्हाण पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील पोलीस उपनिरीक्षक आनंदा चव्हाण यांनी सहभाग घेतला दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासिगाव चौशीमध्ये एका इसमाचा नाव पांढरित आहे पंचेचाळीस वर्ष त्याला आरमंतांनी गोळी मारवली त्याचा खून केला घटनेची माहिती येतात कासगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचं पथक त्या ठिकाणी रवाना झाले त्यानंतर त्यांनी पोलिस यावर माहिती दिल्यानंतर ज्या अनुषंगाने या गोव्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब ॲडिशनल एस पी गॅड एल सी बी पी आहे त्यांची टीम त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळे त्या दिवशी आलेले आहेत घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठांनी आय जी साहेब आणि एस पी साहेबांनी पथके चार तयार केले होते ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत दोन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते ते त्याला आम्ही एक्सप्लोअर होतो सदर पुण्यामधील कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की किती कि हल्लेखोर असतील मारण्याचे कारण काय आहे त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या वे कारणाचा अंदाज घेऊन चार पथकं त्या पद्धतीनं काम करत होते स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब ह्या चारही पथकाच्या कामावर लक्ष ठेवून होतो काल रोजी पुन्हा एस पी साहेब आय जी साहेब लोकही पोलीस स्टेशनला घेऊन सदर गुन्ह्याची माहिती घेऊन प्रत्येक पत्रकारांना अंदाज घेऊन त्यातील जे संशय निष्पन्न झाले होते ते निष्पन्न झालेल्या त्यांकडे चौकशी करून सदरचा गुन्हा हा उघड आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये एक गुन्हा मी तीन आरोपी अटक केलेले आहेत जे आरोपी आहे एक नंबर सुरेश ताटे आहे दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भोसाळे म्हणून आहे तर सुरेश ताटे हा महत्वाचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावरून किंवा त्याच्या पत्नीबरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता तर ते त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची प्रथमदृष्ट्या आम्हाला माहिती भेटली सहा लाख रुपये देतो म्हणून अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञातिस्माकडून वेपन फायर विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती असे निष्पन्न झाली आहे जा। सदर आणखी म्हणजे तिने आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत आहेत सदर गुणातल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असतात त्यांना एकूण पाच दिवस दिनांक बावीस ऑगस्ट पर्यंतचे पोलीस पोटेल डिमांड देण्यात आलेले आहे